सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी तात्काळ करावी, शिंदे समितीला मुदतवाढ देऊन त्यांचं काम शीघ्रगतीनं सुरू ठेवावं, मराठा आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, हैदराबाद, मुंबई, सातारा गॅझेट लागू करावं, या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलंय आणि या उपोषणाला मराठा बांधवांच्या वतीनं राहुरीत पाठिंबा दिला गेला. तर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा उभारणीसाठी जिल्हा नियोजन समिती अहमदनगर यांनी निधी मंजूर करून दिलाय. राहुरी शहरातील नागरिकांची, व्यापाऱ्यांची आणि शिवशंभू प्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा जुनी पाण्याची टाकी किंवा ज्ञानेश्वर उद्यान या ठिकाणी बसवावा अशी मागणी केली आहे. मात्र मुख्याधिकारी तथा प्रशासक ज्ञानेश्वर ठोंबरे हे नागरिकांच्या मागणीचा विचार न करता मनमानी कारभार करतायत. नगर परिषद व्यापारी संकुलनातील वाहनतळाच्या जागेवर म्हणजेच अगदी कमी क्षेत्र असलेल्या जागेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्याची हालचाली त्यांनी सुरू केल्यात. तर या गोष्टीचा मराठा बांधवांनी निषेध केला.
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून व राहुरी शहरात होत असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्या विषयावरनं राहुरी शहर तथा तालुका बंद पुकारण्यात आला होता. या ठिकाणी राहुरी शहरातील व तालुक्यातील संपूर्ण व्यापाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा पाण्याची टाकी किंवा ज्ञानेश्वर उद्यान या ठिकाणी व्हावा अशी मागणी त्या ठिकाणी करण्यात आली होती. मूळतः राहुरी नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी तथा प्रशासक आहेत ज्ञानेश्वर ठोंबरे यांना याद्वारे देखील पत्र देऊन सुद्धा कळविण्यात आले होते की आम्ही दोन जागा नागरिकांनी तुम्हाला सुचवलेल्या आहेत, आपण त्या ठिकाणी तो पुतळा उभारणीचे प्रस्ताव करावेत, परंतु या मनमानी कारभार हे मुख्याधिकारी जे आहेत ते करत आहेत, त्यांनी तो प्रस्ताव न देता छोटे छोटे जे व्यावसायिक आहेत त्यांच्या पोटावर पाय देण्याचा उपक्रम या ठिकाणी या ठोंबरे या मुख्याधिकाऱ्यांनी चालवलेला आहे. या ठिकाणी ज्या नवी पेठेमध्ये वाहनतळासाठी जी जागा आहे, कमी क्षेत्र असलेली जी जागा आहे ती जाणीवपूर्वक एक कोटीच्या आसपास निधी मान्य जिल्हा नियोजन समितीने त्या ठिकाणी दिलेला असताना केवळ एका छोट्या जागेमध्ये करायचा आणि मोठी प्रशस्त जागा सोडून द्यायची, हा जो काही गौडबंगाल चाललाय हा आम्हाला त्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे.
सरकारने वारंवार ही मराठ्यांची फसवणूक चालवलेली आहे, दिशाभूल करते मराठ्यांची. जर अशी दिशाभूल जर होत असेल तर आता ते कदापि स कदापि खपवून घेतलं जाणार नाही, कारण की आता सहनशीलतेचा अंत आलेला आहे, हे मी मगाशीच सांगितलेलं आहे. आता हे आरपारची लढाई ही मराठ्यांची होणार आहे आणि हे आंदोलन हे शेवटचं आंदोलन असणार आहे आणि हे सुद्धा आंदोलन आज इतक्या तीव्र स्वरूपात आम्ही करणार आहोत का मारा आपले मनोजदादा जरांगे हे सातत्याने उपोषणाला बसतायत.
आतापर्यंत दादांनी अठरा ते एकोणीस दिवसाचं आमरण उपोषण केलेलं आहे, तरी पण या सरकारने कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये. वेगळे वेगळे माणसं पाठवून फक्त ते दिवस काढायचं काम त्यांनी केलेलं आहे. अतिशय चतुर बुद्धिप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे. दोन दोन तीन तीन महिन्याची प्रत्येक वेळेस मुदत घ्यायची आणि ते तीन महिने झाल्यानंतर जैशी ती परिस्थिती ठेवायची. असं करून करून त्यांनी बरोबर आचारसंहितेचा पिरियड जवळ येऊन दिलेला आहे आणि आजही त्यांचं तेच चालू आहे. जे करायचं त्यांना ते आचारसंहितेच्या आत केलं पाहिजे आणि जर आचारसंहितेच्या आत झालं नाही तर ते ह्या प्लॅनमध्ये सक्सेस झालेत असं मला वाटतंय. म्हणून सरकारने आता वेळेत लवकर निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर दादा उपोषण सोडणार नाही आणि एखाद्या वेळेस आम्हाला आमचा हक्काचा चांगला माणूस गमावण्याची वेळ येण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आता हे लवकरात लवकर कसा हा प्रश्न सोडता येईल आणि दादांना कसा सपोर्ट करून पाठिंबा देऊन हे काम पुढे नेता येईल याचा विचार करतोय. त्याचप्रमाणे राहुरीमध्ये महाराजांच्या पुतळ्याचा विषय आहे. देवेंद्र भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ज्याप्रमाणे सरकारचं तिकडे तो दृष्टिकोन आहे, काय काम तर झालं नाही पाहिजे आणि वेळ घालून आपण हे काम असे संपवले पाहिजे. त्याचप्रमाणे राहुरीमध्ये सुद्धा होतंय. एक पुतळ्याला तिकडे पाण्यास टाकीपाशी चांगली जागा असताना पेठेत पुतळा पुतळा उभा करण्याचं कारण यांना आम्हाला अजून कोणाला काही कळेल नाही. हे असे आडवं का चालतात? छत्रपतीच्या नावावर राजकारण करायचं आणि त्यांचे नाव कारखान्यातून काढायचे, त्यांना जागा द्यायची नाही. म्हणजे आपण छत्रपती आहोत हे म्हणण्याचा अधिकार त्यांना आहे का, हे आधी बघितलं पाहिजे.
याप्रसंगी राजूभाऊ शेटे, देवेंद्र लांबे, रवींद्र मोरे, सतीश घुले, संदीप गाडे, विनायक बाठे, महेंद्र शेळके, सुभाष जुंद्रे, राजेंद्र खोजे, मधुकर घाडगे, विजय कोहकडे, अशोक एकनाथ तनपुरे, प्रताप भांड, ईश्वर गाडे, रोहित नालकर, सचिन वराळे यांसह अनेकांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.